दापोलीत शिवसेनेचा जोरदार दौरा, विक्रांत जाधव यांची कार्यकर्त्यांशी थेट भेट. दापोली सतरा ऑक्टोबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते उत्साहाने उपस्थित होते. कारण होता उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष विक्रांत जाधव यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ऑफिसमध्ये दौरा. जाधव यांनी कार्यकर्त्यांना थेट भेटून पक्षाच्या संघटनात्मक कामकाज आणि आगामी निवडणूक तयारी आणि स्थानिक प्रश्नांवर चर्चा केली. या दौऱ्यादरम्यान कार्यकर्त्यांनी जाधव यांचे स्वागत करताना उत्साहित प्रतिसाद दिला आणि संपूर्ण सभास्थळ वातावरण आनंदाचे बनले. जाधव यांनी स्पष्ट केले की शिस्त, संघटन आणि जनसंपर्क हेच पक्षाचे बळ आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांचे एकजुटीने पक्ष बळकटीसाठी काम करावे. या भेटीत जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव पेटकर, जिल्हा प्रमुख विक्रांत जाधव, जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव, तालुका चिटणीस नरेंद्र करमरकर, तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, माजी नगराध्यक्ष ममता मोरे, माजी उपसभापती अनंत बांद्रे व पक्षातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. दौऱ्यामुळे दापोलीत पुन्हा एकदा शिवसेनेच्या चळवळीला नवीन गती मिळाली आहे. कार्यकर्त्यांचा जोम आणि उत्साह पाहता आगामी काळात पक्षाच्या संघटनात्मक कामकाजात मोठा बदल होईल.
नुकतीच माझी उत्तर रत्नागिरीच्या जिल्हा प्रमुखपदी त्या ठिकाणी निवड झाली आणि मला आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद घ्यायचे होते, ते मी या बुधवारी जाऊन दोन दिवसापूर्वी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन आलो. आणि येत्या लवकरच दिवाळी येणार आहे आणि म्हणून दिवाळी मध्ये त्या ठिकाणी पक्षाचे जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांची बैठक दिवाळीपूर्वी मी जाणून बुजून या ठिकाणी आयोजित केली, कारण दिवाळीसारखा मोठा सण आहे, कोकणामध्ये फार आनंदाने हा सण उत्साहाने साजरा केला जातो आणि या कालावधीमध्ये आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितींच्या ज्या निवडणुका आहेत त्या फक्त डोळ्यासमोर ठेवून नाही तर पक्ष संघटना म्हणून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत, हे सांगण्याकरता त्या ठिकाणी मी आज दापोलीमध्ये आलो. आणि आल्यावरती आपण बघितलं असाल की एक उत्साहाचं वातावरण आहे, लोक आनंदी आहेत की त्या ठिकाणी त्यांना नवीन जिल्हा प्रमुख मिळाला आणि माझ्याच निवडीमुळे ते आनंदी आहेत अशातला काही भाग नाही, पण मुळामध्ये शिवसैनिक जोशपूर्णच असतो, तो जोशातच असतो. तेच चित्र त्या ठिकाणी सातत्याने बैठका होत आहेत, दौरे होत आहेत. म्हणजे मंगळवारी आदरणीय आमदार भास्कर जाधव साहेब येऊन गेले, बुधवारी त्या ठिकाणी आम्ही मुंबईत सर्वजण इथले पदाधिकारी होतो. आज एक दिवस म्हणजे गॅप टाकून पुन्हा मी या ठिकाणी आलोय आणि म्हणून असं जरी असलं तरी लोक फार प्रेमाने आदराने या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी तर आलेच, परंतु माझे विचार ऐकण्यासाठी आले. तर त्यामुळे आजच्या घडीला आपण जर म्हणाल तर वातावरण तर आमच्या पक्षाचं अतिशय उत्तम आहे. अधिकची बळ देण्याची गरज आहे, ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्यांना देऊ.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी सांगितले की रत्नागिरी जिल्हा परिषद शिवसेनेचीच असेल, शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे आणि उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी ताकद नाही, त्यामुळे आमचाच इथे विजय होईल, सगळ्या जागा आम्ही जिंकू असा त्यांनी दावा केलेला आहे.
मुळामध्ये असं आहे की या रत्नागिरी जिल्हा परिषदेवरती गेले पंचवीस वर्ष ही शिवसेनेची निर्विवाद त्या ठिकाणी सत्ता होती. पंचवीस वर्ष पक्ष तेव्हा एक संघ होता. आज पक्ष फुटलाय म्हणून ते त्या ठिकाणी बोलतायत. आज त्यांचे आमदार या जिल्हा जिल्ह्यामध्ये तीन आमदार आहेत म्हणून ते त्या ठिकाणी बोलतायत. पण मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या हे त्यांना जितकं सोपं वाटतंय तितक्या सोप्या रित्या ह्या निवडणुका होणार नाहीत. शिवसेनेने काय मैदान अजून सोडलेलं नाहीये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो आमचा पक्ष आहे आणि मूळ शिवसेना आम्ही ज्याला म्हणतो ते आम्ही आहोत, आणि म्हणून मूळ शिवसेनेची सत्ता त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवरती आणण्यासाठी इथला प्रत्येक शिवसैनिक हा त्या ठिकाणी कटिबद्ध आहे, मेहनत घेईल आणि निश्चितपणाने लढत ही चुरशीची लढत होईल. कोणाची सत्ता आहे, कोणाकडे जास्त पैसा आहे, कोणाची दादागिरी चालते त्याकडे फार शिवसैनिक बघणार नाही. तर शिवसेना आपल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढेल आणि जिंकेल.
तर आपण इच्छुक आहात का जिल्हा परिषद?
असं मी मागच्या वेळेस असगोली जिल्हा अंजनवेल जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढलो होतो. सुदैवाने पुन्हा एकदा तो जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण म्हणजे त्याचं आरक्षण सर्वसाधारण पडलंय आणि म्हणून पुन्हा एकदा मी असगोली जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढवू इच्छितो. कारण मी त्या ठिकाणी गेली पाच वर्ष आठ वर्ष पाच वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य होतो आणि तीन वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत. आणि मी गेले आठ वर्ष अतिशय प्रामाणिकपणे या सगळ्या जिल्हा परिषद गटातनं तीन ते चार वर्ष होत आली आणि तो नऊ वर्ष मी प्रामाणिकपणे या गटामध्ये काम केलंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा मी असगोली जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार आहे.
पक्ष संकटात असताना भास्कररावांनी स्वतःच्या मुलाला देखील जिल्हा प्रमुखाची भूमिका दिली.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात याच्यावर तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून मोठी जबाबदारी स्वीकारली.
मी थोडंसं तुम्हाला करेक्ट करतो की मला आमदार भास्कर जाधव साहेबांनी काही जिल्हा प्रमुख पद दिलेलं नाही. उलट आमदार भास्कर जाधव साहेब ह्या भूमिकेमध्ये होते की आत्ता ही वेळ नाही की आम्ही आमच्या मुलांना पदांवरती कुठल्याही घेऊन पुढे करणं. संकटाचा काळ आहे म्हणून तर अजिबात नाही, उलट संकट आपण म्हटल्याप्रमाणे संघर्ष जिथं असतो तिथे आमदार भास्कर जाधव साहेब पहिले असतात. संकटाच्या काळाला घाबरून त्यांनी माझं नाव मागं नाही घेतलं. तर ही वेळ की आपल्या मुलांना पुढं करून उगाच कारणाशिवाय पक्षावरती टीका करून देण्याची, लोकांना संधी देण्याची, टीका करण्याची ही वेळ नाही. आणि म्हणून त्यांनी मला हे पद, जिल्हा प्रमुख पद माझं मला मिळू नये अशीच प्रकारची भूमिका त्यांनी उद्धव साहेबांकडे मांडली होती. आणि तदनंतर मला पूर्वी खरं तर जेव्हा जिल्हा प्रमुख निवड झाली त्याच वेळेस माझं नाव चर्चेत होतं. मला सर्वांनी मिळून पाठिंबा दिला होता की विक्रांत जाधव यांनाच तुम्ही जिल्हा प्रमुख करा, परंतु ते आम्ही त्यावेळेस पद उद्धव साहेबांना विनंती करून नाही म्हटलं. पण नंतरच्या काळामध्ये ही सर्व मंडळी, तालुका प्रमुख असतील, बेटकर साहेब असतील, आमचे उपनेते बाळासाहेब माने असतील, ही सगळी मंडळी, सगळे पक्षाचे पदाधिकारी आदरणीय उद्धव साहेबांकडे गेले आणि त्यांनी मागणी केली. आणि मात्र मग नंतर पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांनी भास्कर जाधव साहेबांना सांगितलं की आता मी तुमचं ऐकणार नाही, मी आता पक्षप्रमुख म्हणून निर्णय घेतलेला आहे, आता तुम्ही मुलगा म्हणून तुमचं तुम्ही त्याच्याकडे बघू नका, पक्षाचा आम्ही त्याला एक चांगला कार्यकर्ता म्हणून त्याला आम्ही जबाबदारी देतोय, तुम्हाला मान्य करावी लागेल. म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी मला ही जबाबदारी त्या ठिकाणी दिली. भास्कर जाधव साहेबांनी सहमती दर्शवली, परंतु पूर्वी त्यांनी मला त्या ठिकाणी ही पद घेऊ नको अशी सूचना केली होती, म्हणजे तू घेऊ नको, ही तुझी वेळ नाहीये, कारण माझं वय पण कमी आहे. आणि त्यामुळे या सर्व सहकारी मिळून त्या ठिकाणी उद्धव साहेबांकडनं माझी निवड करून आणली. आपण म्हटलं ते खरं आहे, जिथे कुठे म्हणून संघर्ष असतो तिथे म्हणून तुम्हाला भास्कर जाधव साहेब दिसतात. पण इथं पण मी तुम्हाला थोडंसं सांगेन की संघर्ष असतो तिथं भास्कर जाधव साहेब असतात हे जरी खरं असलं तरी जिथं अन्याय असतो तिथं कधीही भास्कर जाधव साहेब नसतात. अन्याय, असत्य ह्या गोष्टींच्या बाजूने आमदार भास्कर जाधव साहेब कधी उभे राहत नाही, तर न्यायाच्या, सत्याच्या बाजूने ते नेहमी उभे राहतात. पण त्यासाठी कितीही संघर्ष करावा लागला, कितीही वाईटपणा घ्यायला लागला तरी त्यांची तयारी असते. आणि त्यामुळे असत्य आणि संघ अन्याय याच्या विरुद्ध दिशेला नेहमी भास्कर जाधव साहेब असतात, हे खरं आहे. आणि त्यामुळे या काळामध्ये जरी माझ्यावरती जबाबदारी पडली असली तरी मी मनामध्ये पूर्ण तयारी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मेहनत घेऊन पक्ष संघटना बळकट करून शिवसेनेचं गतवैभव त्या ठिकाणी शिवसेनेला मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.